श्री दत्त महात्म्य अध्याय अठरावा कथाभाग. शिष्य दीपकाने विचारले की जमदग्नी कोण होते, रेणुका विष्णूची आई कशी आणि विष्णूने युद्ध करून अर्जुनाला मारण्यासाठी काय कारण घडले ते सांगावे. तेव्हा वेदधर्मा म्हणाले की रणांगणातच मरण यावे व तेही श्रेष्ठ वीराकडून, असा वर अर्जुनाने मागितला होता. त्यानुसारच मधुसूदनाने स्वतः रेणुकेच्या पोटी जन्म घेतला. ती कथा अशी आहे की गाधी नावाचा राजा निसंतान होता. शंकराची आराधना केल्यावर त्याला एक कन्या झाली. तिचे नाव सत्यवती. एके दिवशी ऋचिक ऋषी आपल्या पित्याला भेटायला गेला. तेव्हा त्याला पित्याने अर्थात भृगुने विवाह करण्याची आज्ञा केली. ऋचिकाने ध्यानात सत्यवतीला पाहिली आणि गाधीराजापाशी कन्येसाठी मागणी घातली. ऋचिक तपस्वी होता व निर्धन असल्यामुळे राजा गडबडला. बरे, नाही म्हणावे तर शाप मिळण्याची भीती. तेव्हा राजाने त्याला अशी अट घातली की एक हजार श्यामकर्ण घोडे आणून द्यावेत. ऋचिक त्याच पावली वरुणाकडे गेला व त्याच्याकडून युक्तीने श्यामकर्ण घोडे घेऊन आला. तेव्हा त्याची योगशक्ती जाणून राजा प्रसन्न झाला व त्याने मुलीचा विवाह ऋचिकाशी लावून दिला. एकदा गाधीराजाने जावयाला पुत्रप्राप्तीकरिता उपाय विचारला असता तो पत्नीसह भृगुपाशी गेला व त्याला प्रश्न विचारला. भृगुने सांगितले की दोघीही मायलेकी पुत्रवती होतील. त्यासाठी पाळीच्या चौथ्या दिवशी शुचिर्भूत होऊन मुलीने पिंपळ पूजून त्याला मिठी मारावी व तिच्या आईने औदुंबर पूजून त्याला मिठी मारावी. नंतर पुत्रकामेष्ठी यज्ञ करावा व ब्राह्मण प्रसादाचा चरू भात देखील तो खावा. ब्रह्ममंत्राने मंत्रविलेला चरू सत्यवतीने खावा आणि क्षात्र मंत्राने मंत्रविलेला चरू तिच्या आईने खावा. म्हणजे सत्यवतीला श्रेष्ठ ब्राह्मण पुत्र व आईला महाशूर क्षत्रिय पुत्र होईल. पण दैवयोग असा विचित्र की घाई गडबडीमध्ये दोघींनी एकमेकींचा चरू खाल्ला.
ही गोष्ट भृगुमुनींच्या ध्यानी आली. तेव्हा त्याने जाऊन सांगितले की आता आईला ब्रह्मज्ञानी पुत्र होईल व सत्यवतीला बलवंत असा पुत्र होईल. तेव्हा गाधीराजाने दैवाची लीला स्वीकारली. पण सत्यवतीने मात्र सासऱ्यापाशी हट्ट धरला की तिला ब्राह्मण पुत्रच हवा. भृगु म्हणाला की मंत्राचा संकल्प वाया जाणार नाही, पण पुत्र ब्राह्मण जन्मला तरी नातू शस्त्रास्त्रधारी ब्राह्मण होईल. ती गोष्ट तिने मांडली. पुढे सत्यवतीला जो पुत्र झाला तोच जमदग्नी होय. गाधीचा पुत्र तो विश्वामित्र, ज्याने पुढे साठ हजार वर्षे तपश्चर्या करून ब्राह्मणत्वाची प्राप्ती करून घेतली. अध्याय अठरावा. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. गुरु म्हणे दीपकासी, जमदग्नी कोण ऋषी, रेणुका माता झाली कशी, ऋषिकेशाची सांग. विष्णू स्वये अवतारून अर्जुनासी का संग्राम करून कसा जिंकी जनार्दन हे विस्तरून सांगावे. द्विजरूप का धरी, निज भक्तासी का मारी, हे सर्व सविस्तरी प्रश्नोत्तरी निरोपावे. ऐकून शिष्याचे वचन वेदधर्मा हर्षोन म्हणे ऐक शिष्या सावधान साद्यंत निरोपितो. जन्मात देव नेणून संकटे येता मी तुझा म्हणून, जो एकदाच ये शरण त्यालाही अभयदान दे देव. हा तरी नित्ययुक्त असे अर्जुन एक भक्त, केवी टाकील त्याला दत्त तच्चित्तानुसार वागेजो. जीवनमुक्त अर्जुन श्री दत्तापासी येऊन विनवी हात जोडून, माझे हनन तुम्ही करा. क्षत्रियाचा देह बरवा, तो धारातीर्थी पडावा, तरी हे कार्य न करवेल देवा, मानवाचा काय पाड. हा तो योगी श्रेष्ठ असे महाबलिष्ठ, याला मारील असा वरिष्ठ न दिसे ब्रह्मांड शोधिता. देव म्हणे तयासी, म्या प्रतिपाळिले तुजसी, या हाती मारावयासी मती कसी होईल. अर्जुन म्हणे हे जरी तुला न रुचे तरी, मृत्यू न यावा हिनाच्या करी, योगादिके तरी न यावा, रोगादिके तरी न यावा. तुम्हा सम वरिष्ठ असेल त्या करी यावा अंतकाल. असा वर मागे भूपाल, देव तो बोल अंगीकारी. हे वरदान ठेवूनी अंतरी, देवांनी प्रार्थिता मधुवैरी, स्वये हा अवतार धरी, ब्राह्मणा घरी ख्यात्याधिक.
यात ईश्वरा काय दोष, काय तयासे रोष, भक्ताच्या इच्छेने धरी वेश, प्रळयी निःशेष मारी जो. जो ईश्वर निज करी, उत्पत्ती स्थिती लय करी, तो लेप न घे आपल्यावरी, उदासीन परी वागे. तो असे जनार्दन, बाळापरी क्रीडन, तया केवी ये बंधन, नित्यमुक्त असे जो. जो उपजे भूमीवरी, तया मृत्यू बरोबर, केवळ पडता शरीर, जीवा विकार काय होय. मुक्ताचे शरीर पडले, तेने तयाचे काय गेले, पूर्वीच विज्ञान वळे, बाधित केले शरीर जाणे. जशा जळी लाटा येती, परस्परांवरी आदळती, जरी त्या फुटोनी जाती, जळाचा नाश होईल की. तसे देह विकारी, हे नष्ट होती जरी, स्वरूपा हानी तीळभरी, न पडे हे अंतरी जाणावे. एवं विचारे पाहता अंतरी, दोष न ये कोणावरी. असो आता बोल भारी, अवधारी पूर्वकथा. गाधी राजा कान्यकुब्ज देशी, धर्मात्मा सोमवंशी होता. तयाचे कुशी दैवे संतान न जाहले. तो राजा उदासीन होऊनी भार्येसह वसे वनी. श्री शंकरा आराधुनी कन्यारत्न लाधला. तिचे नाम ठेविले सत्यवती. रूपलावण्य संपत्ती, चातुर्य खाणी महामती, वाढे सुदती ती कन्या. एके दिवशी ऋचिक ऋषी गेला पितृदर्शनासी. भृगु नामे पितयासी प्रेमे वंदी सद्भावे. भृगु म्हणे ऋचिकासी, आज पावे तो केले तपासी. आता माझी आज्ञा धरी शिरसी, गृहस्थाश्रमासी स्वीकारी. गृहस्थाश्रम करून यज्ञे देवा तोषवून, पुत्रमुख देखून मग वन सेवी तू. असे भृगूचे वचन शिरसा मान्य करून ध्याने पाहे कन्यारत्न, सत्यवती सम अन्य न देखे. मग गाधीपाशी येऊन ऋचिक मागे कन्यादान. गाधी राजा गडबडून मनी म्हणे काय करावे, हा तो तपस्वी मुनी दरिद्री वास करी वनी, याला कन्या देऊनी काय उपयोग होईल. माझी एकुलती कन्या हे, नाजूक अति सुकुमारी हे, वनी कष्ट केवी साहे, नोहे योग्य ही तापसासी. फिरवावा जरी मुनी तरी कोपेल तत्क्षणी, शाप देऊनी आम्हा जाळूनी टाकील हा क्षणार्धे. तरी याला नाही न म्हणावे, युक्तीने मागे फिरवावे.
यापाशी भलतेच मागावे असे योजी मनी नृप. ऋचिका सत्कारुनी राजा म्हणे ऐक मुनी, माझी कन्या पाहुनी भीड घालुनी मागती राजे. म्या एक पण केला, जो सहस्त्र श्यामकर्ण अश्वाला भाग्यवंत देईल तयाला हे कन्या देईन मी. म्या प्रतिज्ञा केली असी, तुम्हा ती साधेल कशी. असे ऐकता वचनाशी ऋचिक नृपासी बोलत, सहस्त्र श्यामकर्ण मी आणून देईन, मला द्यावे कन्यादान, हे वचन न फिरवी. असे म्हणूनी करी ध्यान वरुणापाशी अश्व पाहून आकाशमार्गे गमन करून येऊन वरुणा भेटला. म्हणे वरुणा मी ऋचिक ऋषी पाळूनी पितृवचनासी साधावया गृहस्थाश्रमासी उद्युक्त झालो. गाधीची कन्या योजिली, परी एक गोष्ट अडली, जरी ती त्वा ऐकली तरी झाली कार्यसिद्धी. राये केला एक पण, जो दे सहस्त्र श्यामकर्ण तया देईन कन्यादान. तुझे स्वाधीन हे आहे. स्वस्त्यस्तु ते वरुणा मला देई श्यामकर्णा. ऐकोनी ऋषीच्या वचना वरुणा भीती वाटली. मनी चिंती वरुण, हा असे तपपूर्ण, याला न देता श्यामकर्ण कोपे तूर्ण शापील हा. तरी अश्वा पाजावी मदिरा, मग ते न जाती मुनीश्वरा. योजुनी अशा विचारा ऋषीश्वरा म्हणे वरुण. माझे उन्मत्त श्यामकर्ण याला वळवी असा कोण? आवडे तरी दाखवून देतो तुम्हा अश्व ते. ज्याची वायूप्रमाणे गती, भूमीला पाय न लाविती, पाहता मनुष्या खाऊ येती, असे असती उन्मत्त. ऋषी म्हणे दावी मला, मी नेईन तयाला. मग वरुण ऋषीला दावी उन्मत्त श्यामकर्ण. योगसिद्धी जयापाशी तो ऋषी देखे अश्वांसी. चापल्य सोडूनी तत्क्षणेसी शांत झाले ते सर्व. योग सामर्थ्य अचाट, खंखाळ अश्व चालती नीट. काही न करता खटपट अश्वा घेऊन चालला. वरुणा देऊनी आशीर्वचन सहस्त्र अश्व घेऊन ऋषी निघाला जलातून. पूर्वदेशी पातला. अश्वा बाहेर काढी जेथून ते अश्वतीर्थ म्हणून लोकी झाले प्रख्यात पावन गंगेमध्ये असे ते. असे ते अश्व घेऊन ऋषी राजाप्रती येऊन म्हणे आणिले हे श्यामकर्ण, तुझे वचन पाळ तू.
स्वस्त्यस्तु ते भूपाळा सत्य करी स्ववाक्याला. कन्यादान देई मला आता कशाला अवकाश. अद्भुत महात्म्य ते त्याचे पाहता मन गाधीचे प्रसन्न झाले योगाचे सामर्थ्य अचाट न वर्णवे. हा दरिद्री म्हणून मी करीत होतो अनुमान. आता याचे सामर्थ्य पाहून कन्यादान द्यावे वाटे. ज्यापासी सिद्धी रांगती त्याला होईल काय खंती. देवही अनुकूल होती उत्तम गती पावेल जो. हा जावई झाल्यावरी कृतार्थ होईल हे कुमारी. हा माझ्याही वंशा उद्धरी तेव्हा कुमारी द्यावी याला. असा निर्धार करुणी सुमुहूर्त पाहुनी ब्राह्मविवाह विधी करुणी मुनीला दे कन्यादान. महोत्सवे विवाह झाला. आनंद झाला सत्यवतीला. मुनीही आनंद पावला राज्यकन्येला करी धरिता. देवकन्येची उपमा द्यावी अशी सत्यवती बरवी. जिला पाहुनी भुले रवी तिला तपस्वी रुचिक वरी. पाहुणे हे इंद्रादिदेव म्हणती नवल हे अभिनव. योगाचे हे वैभव अपूर्व असे वाटते. असा तो रुचिक मुनी गाधी कन्या वरुणी तेथेची राहिला संतोषुनी पाऊनी मन परमानंद. एके दिनी गाधीराजा लागे ऋषीच्या पदांबुजा. म्हणे पुढे वंशी माझ्या नाही प्रजा योगींद्रा. लुप्त पिंडोदक पितर खाली पडतील निर्धार. तुम्ही समर्थ ऋषीश्वर करा प्रतिकार प्रयत्ने. मला व्हावा सुत तपस्वी उदार पुण्यवंत. त्याची कीर्ती त्रिभुवनात आचंद्रार्क पसरावी. ज्या योगे होऊनी ऋणमुक्ती मला मिळेल सद्गती. असे म्हणूनी नृपती ऋषीप्रती नमन करी. दयाळू तो रुचिक म्हणे आता राया ऐक तुला होईल एक लेक परम सुखदायक जो. आता घेऊन पत्नीसी जातो पितृदर्शनासी. घेऊन ऐकुनी राजा तयासी बोळवी प्रीती करुणी. सत्यवतीसी घेऊन रुचिक मुनी येऊन भृगूचे घेऊन दर्शन तया निवेदन सर्व करी. ऐकून पुत्राची ख्याती देवी समान स्नुषाती पाहुनी ऋषीची मती अतिसंतुष्ट जाहली. तया आशीर्वचन देऊन राहवी आपुले सन्निधान. सत्यवती पातिव्रत्ये करून वागे अनुदिन शांतपणे. ती राजाची नंदिनी सत्यवती मनस्विनी भृगूची शुश्रूषा करुणी हृष्ट करी अनुदिन. तिचा पाहुनी स्वभाव प्रसन्न झाला मुनिपुंगव. म्हणे पाहता तुझा भाव आनंदा वाव नसेची. मी झालो प्रसन्न देतो इष्ट वरदान. मग सत्यवती कर जोडून नम्र होऊन बोलतसे.
धर्मी मती स्थिर व्हावी, वडिलांची सेवा घडावी. हीच जोड मिळावी, काय करावी इतर जोड. भृगु म्हणे हे सत्य असे, तुझी निष्ठा तशीच असे. जे काही मनी वसे तसे देईन माग आता. सून म्हणे अहो मामाजी, अपुत्रा दुःखी आई माझी. तशीच स्थिती असे माझी, तुम्ही राजी व्हावे आता. होता तुमची कृपादृष्टी, दुःख कसे राहील गाठी. सुपुत्र येईल पोटी, ही मोठी गोष्ट नसे. आपुला होता प्रसाद, चारी मुक्ती धरिता धरिती पाद. मग तेथे तुच्छ खेद केवी कसा राहील. भृगु म्हणे सुनेसी, पुत्र होतील तुम्हासी. सांगतो उपाय तयासी, एका भावेसी आचरा. ऋतुस्नात होऊनी परब्रह्म चिंतुनी, तुवा अश्वत्थापाशी जाऊनी तया पूजोनी आलिंगावे. तुझ्या मातेने तेणे परी आलिंगन द्यावे औदुंबरी. पुत्रकामेष्ठी ज्यापरी कथिली तशी करावी. संस्कृत चरू करून ब्राह्ममंत्रे मंत्रवून विप्र देतील तो प्राशन निर्धारी ठेवूनी करी तू. ब्रह्मवर्चस्वी ब्राह्मण तुला होईल पुत्र जाण. वेदशास्त्र संपन्न घेईल सन्मान तीन लोकी. क्षात्र मंत्रे मंत्रून देतील जो चरू ब्राह्मण तो करिता भक्षण तुझ्या मातेला पुत्र होईल. तो क्षत्रिय महाशूर होईल अतिउदार. ज्याच्या दरारा धरणीवर होईल थोर निश्चये. असे म्हणोनी भृगु सुता म्हणे ऋचिका तुवा आता पत्नीसी घेऊनी तत्वता श्वशुरा गृहाप्रती जावे. तुवा ऐकिले माझे वचन तसी पुत्रकामेष्ठी करून करवी चरुप्राशन. वाढेल संतान उभयतांचे. ऐकुनी असे वचन मुनी स्त्रियेसी घेऊन श्वशुरगृही येऊन पितृवचन सांगे तया. गाधी आणि ऋचिक पुत्रकामेष्ठी करीती सम्यक. परी व्यंग झाले एक. चरुप्राशन समयासी कन्येचा चरू माता भक्षी, मातेचा चरू कन्या भक्षी. ज्ञानचक्षुने हे निरीक्षी विश्वसाक्षी भृगु तो. मग तेथे भृगु येऊन म्हणे काय केले हे भुलोन. व्यत्यये झाले चरुप्राशन. संतान व्यत्यय होईल. ऐक सुने तुझा सुत होईल क्षत्रिय बलवंत. होईल तुझ्या मातेला सुत तो विख्यात ब्रह्मर्षी.
ऐकोनी सत्यवती नारी मनी अत्यंत दुःख करी, म्हणे मी झाले विप्र नारी, माझे उदरी क्षत्रिय न हो. व्हावा ऋषी वेदनिपुण, तुम्हासारिखा सर्वाभिज्ञ, ज्याला मानिती प्राज्ञ, असा सुज्ञ पुत्र व्हावा. भृगु म्हणे आता हे न घडे. पुन्हा सून पाया पडे, म्हणे करा एवढे, पुत्र व्हावा ब्राह्मण. भृगु म्हणे सुनेसी, आता फिरविता मंत्रासी, जरी ब्राह्मणत्व ये पुत्रासी, तरी येईल पौत्रासी क्षत्रियत्व. सत्यवती म्हणे श्वशुरा, येवो क्षत्रियत्व पौत्रा, ब्राह्मणत्व यावे पुत्रा, तुमच्या गोत्रा साजेल हे. तथास्तु म्हणून जाई ऋषी. गाधी म्हणे मानसी, येईना का ब्राह्मण कुशी, माझे ख्यातीसी वाढवील. मग दोघी झाल्या गर्भिणी, उत्तम डोहाळे लागुनी, बोलती ब्रह्मज्ञान अनुदिनी. गाधी मनी तोषला, पुंसवनादी संस्कारा करीती सादर. जाता नवमास बरोबर प्रसवल्या दोघीही पुत्ररत्ने. मग जातकर्मे करीती, ब्राह्मणा धनवस्त्रे देती. ब्राह्मण जातक पाहती, म्हणती होतील हे ऋषी. सत्यवतीचा सुत नामे जमदग्नी प्रख्यात, जाहला परम बुद्धिवंत, ज्याला समस्त मानिती. हा साक्षात शिवशंकर, धरी असा हा अवतार, धर्म स्थापावया भूमीवर गौरीवर प्रकटला. पतिव्रता सत्यवती तिची पाहून अतिभक्ती, प्रसन्न होऊनी उमापती अवतार धरी ऋषीरूपे. गाधीचा तो पुत्र नामे जाहला विश्वामित्र, वाढे परमपवित्र. गायत्री मंत्रद्रष्टा जो क्षत्रियाचे कुशी आला तरी, चरुसंस्कारे अंतरी ब्राह्मणत्व ठसोनी सुविचारी. करी प्रयत्न विप्र व्हावया. सर्व ऋषींसी विनवून म्हणे मला करा ब्राह्मण. ऋषी म्हणती वसिष्ठ वचन आम्ही मानू सर्वथा. मग वशिष्ठासी विनवून साठ सहस्र वर्षे तप करून विश्वामित्र तो ब्रह्मऋषी म्हणून प्रख्यात होऊनी राहिला. इति श्रीमत् परमहंस वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्री दत्त महात्म्ये अष्टादशोऽध्यायः. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु.